नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश अँड ट्रेंडी वुमन या चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, पूर्वी फक्त गाऊन हे नाईटलाच यूज केले जायचे, पण आजकाल घरी असणाऱ्या सर्व मैत्रिणी दिवसातसुद्धा घरी गाऊन यूज करतात. कारण गाऊन हा एक असा आउटफिट्स आहे ज्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबलही वाटतं आणि गाऊन घालून तुम्हाला घरची कामंही पटापटा आवरता येतात. त्यामुळे गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे सध्या मार्केटमध्ये अधिक सुंदर आणि युनिक पॅटर्नचे गाऊन तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्हाला ब्रँडेड गाऊन हवे असतील तर तुम्ही असे होजिअरी कॉटनचे गाऊन घेऊ शकता. ह्या गाऊनमध्ये तुम्हाला बरेच पॅटर्न निवडता येतात. शिवाय हे कॉटन फॅब्रिकचे असल्यामुळे हाय क्वालिटीचे फॅब्रिक तुम्हाला मिळते आणि हे गाऊन अगदी दीड ते दोन वर्ष अजिबात खराब होत नाहीत आणि कलरसुद्धा अजिबात जात नाही आणि हे गाऊन दिसायला सुद्धा खूपच सुंदर आणि स्मार्ट लुक देतात. ह्या गाऊनमध्ये तुम्हाला ड्रेस स्टाईल लुक येतो. स्क्वेअर नेक, राऊंड नेक, तसेच एम्ब्रॉयडरी असलेले येतात, लाँग स्लीव्जमध्ये फ्लेअर्ड, मागे नॉट असलेले असे ट्रेंडी आणि स्टायलिश गाऊन जर तुम्ही यूज केला तर तुम्हालासुद्धा एक कॉन्फिडन्स येईल आणि तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल. आणि ह्यामध्ये अतिशय सुंदर असे पॅटर्न तुम्हाला निवडता येतात. सध्या कप्तान गाऊनसुद्धा खूप फॅशनमध्ये आहेत, पण कप्तान गाऊन किंवा सॅटिन फॅब्रिकचे गाऊन हे फक्त तुम्ही नाईटलाच यूज करा, हे दिवसा बरे वाटत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.